आज आपण शांतिब्रह्म एकनाथ बाबाचं प्रसिद्ध असणारं भारूड अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा या भारुडामधील आठव्या चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. थट्टेपासून सुटले चौघे जण, शुक भीष्म आणि हनुमान, चौथा कार्तिक स्वामी जाण त्याला नाही बट्टा, अशी ही थट्टा भल्या भल्याशी लाविला बट्टा. प्रथम मी शांतिब्रह्म एकनाथ बाबाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधुसंतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. नाथबाबा भारुडाच्या आठव्या चरणामध्ये म्हणतात, थट्टेपासून सुटले चौघे जण, शुक भीष्म आणि हनुमान, चौथा कार्तिक स्वामी जाण त्याला नाही बट्टा. कारण नाथबाबांनी या आठव्या चरणामध्ये चार जणाला बट्टा त्यांच्या जीवनामध्ये लागलेला नाही. एक आहेत सुखदेवजी महाराज, दुस दुसरे भीष्माचार्य, हनुमंतराय आणि कार्तिक स्वामी. यांच्या जीवनामध्ये हे चिरंजीव आहे ते चौघेही जण, आणि त्यांना थट्टेनं त्यांना कसलाच बट्टा लावलेला नाही. असे हे महान चार जण नाथबाबांनी त्यांचं वर्णन केलेलं आहे. कारण सुखदेव महाराज हे वेद व्यास यांचे पुत्र आहेत. त्यांच्या जन्माची कथा कारण अद्भुत आहेत. अनेक कथा भिन्न भिन्न आहेत. तुमच्याही जीवनामध्ये भिन्न भिन्न कथा ऐकून मतमतांतर होतं आपल्या जीवनामध्ये. मी सर्व प्रकारच्या कथा ऐकलेल्या आहेत. सार जे का आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, मांडण्याचा माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न करीत आहे. ब्राह्मणाचं पोर एक खेळायासी भेल, ते बारा वर्षे लपाल रे, कापत कापत बाहेर आले, ते नागवेची पळून गेले रे. ऐसे खेळिया कोट्यान कोटी, गणित नाही त्याला रे. विष्णुदास नामा म्हणे, वडील पदा देही शोधून रे. कारण नामदेव महाराजांनी सुंदर असं वर्णन केलेलं आहे. कारण सुखदेव महाराज हे आईच्या गर्भामध्ये बारा वर्षे लपून राहिले म्हणतात नामदेव महाराज. कारण संसारामध्ये नको, या जन्ममरणाच्या बंधनामध्ये नको म्हणून ते बाहेरच यायला तयार नाही. अनेक जणांनी विनंती केली की सुखदेवजी तुम्ही बाहेर या, मात्र ते बाहेर यायला तयार नाहीत. एक दिवस काय झालं, भगवान श्रीकृष्ण यांची कथा गर्भामध्येच त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये ऐकली आणि हे कथा ऐकल्यानंतर ते मोहित झाले ते कथा ऐकून, आणि कसं तरी ते कापत कापत बाहेर आले. आता बाहेर आल्यानंतर, जन्माला आल्यानंतरही ते नागवच त्यांच्या जीवनामध्ये बारा वर्ष दिवस ते फिरलेले आहेत. ते कोणालाही त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी बोललं नाही, मौन त्यांच्या जीवनामध्ये बाळगिलेलं आहे. असं हे जन्म जन्ममरणाचं जे दुःख आहे हे कोट्यान कोटी वर्ष जरी गेलं, आपण का जन्माला येतो, का मरतो हे कुणालाच अजून त्याचं गणित कळलेलं नाही. म्हणून भगवंताची प्राप्ती तर पुढची गोष्ट आहे, मुक्त होणं हीही पुढची गोष्ट आहे, आणि चिरंजीवर तर अत्यंत महत्त्वाचं हे चिरंजीव पद हे चारच जणाला त्यांच्या जीवनामध्ये मिळालेलं आहे. म्हणून अनेक कथा सुखदेव महाराजाच्या भिन्न भिन्न आहेत. मी सार म्हणून माझ्या जीवनामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. सुखदेव महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये बृहस्पतीकडून सर्व ज्ञान प्राप्त करून घेतलेलं आहे. सर्व वेदाचं ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये बृहस्पतीने त्यांना दिलेलं आहे. त्यांचे गुरुच कारण वेदव्यास आहेत. आणि मग सर्व ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये झाल्यानंतर वेदव्यासाला वाटलं की आपल्या मुलाचं लग्न करावं. मात्र सुखदेवजी लग्न करण्यास तयार नाहीत. कितीही बिनविलं तरी सुखदेव महाराज त्यांच्या जीवनामध्ये लग्न करण्यास तयार नाहीत. त्यांना धर्मशास्त्र वेदाचंच त्यांच्या जीवनामध्ये पठण आणि ते चिंतन त्यांना करायचं आहे, लग्न करायचं नाही. आणि ते संसारामध्ये ते कसतरी आलेले आहेत. मग शेवटी वेदव्यासाने ठरविलं की यांना तुमच्या जीवनामध्ये ब्रह्मज्ञान, आत्मज्ञान तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल, ज्ञानाचा सागर मिथिला नगरीचा राजा, कारण तो जो असणारा कोण आहे मिथिला नगरीचा राजा, कारण मिथिला नगरीचा राजा जो जनक आहे त्याच्याकडं तो ज्ञानाचा सागर आहे, त्याच्याकडं जा, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला आत्मज्ञान ब्रह्मज्ञान तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होईल. आता वडिलाच्या आज्ञामुळं ते मिथिला नगरीला जनक राजाकडे गेलेले आहेत. त्यांच्या मनामध्ये संदेह आलेला आहे, राजाकडे कुठं ज्ञान असतं का, तो राजवैभवामध्ये मग्न झालेला, आता वडील म्हणतात म्हणून जायचं असा त्यांच्या मनामध्ये संदेह आलेला आहे. चालत असताना एकदा संदेह आपल्या मनामध्ये आला, त्याच्यासारखं घोर पाप या जगामध्ये नाही. म्हणून माऊली म्हणतात, संशया होणे थोर अनेक पातक नाही घोर, हा अविनाशाशी वागूर प्राणियाशी. एकदा जर माणसाच्या मनामध्ये संशय आला, संदेह आला, तर तो त्याला विनाशाला कारणीभूत त्याच्या जीवनामध्ये ठरतो, असं माऊली म्हणतात. आता हे सुखदेव महाराज सर्व वेदाचं ज्ञान आहे, वडिलाच्या आज्ञेमुळे ते मिथिला नगरीमध्ये जनक राजाकडे आलेले आहेत.
आता जनक राजा आत्मज्ञानी ब्रह्मज्ञानी राजा, त्यांना त्याच्या मनामध्ये सुखदेवजीच्या काय चाललेलं आहे ह्याचं ज्ञान त्यांना झालेलं आहे. म्हणून त्यांनीही काय केलं की आठ दिवस दररोज उद्या भेटायला त्यांना तारीख द्यायची. आता तो राजा आहे, त्यांच्याकडे अनेक लोक येतात, लईनची लईन राजाकडं दररोज भेटाय येणाराची गर्दी असते आणि ह्यांना दररोज उद्या म्हणून तारीख द्यायची. ह्यांचा संशय संदेह ह्यांच्या मनातला वाढू लागला. हा राजा आहे, ह्याला कुठलं ज्ञान असणार, ह्याला कुठलं ब्रह्मज्ञान, ह्याला कुठलं आत्मज्ञान असणार, ह्या राजवैभवामध्ये ह्याला काय करणार, वेद वेदाचं काय पठण असणार, असं यांच्या मनामध्ये सुखदेवजीच्या संशय येऊ लागला. मग आठव्या दिवशी जनक राजानं वळ केलं त्यांच्या मनामधला की का आलात तुम्ही, माझ्या वडिलानं पाठविलेलं आहे ब्रह्मज्ञान आत्मज्ञान, ज्ञानाचे सागर तुम्ही आहात. त्यांनी मग कारण जनक राजा मनामध्ये हसले आणि त्यांनी म्हणले तुम्हाला ज्ञान हवा आहे का, तर तुम्हाला माझी परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावं लागेल, त्यावेळेस तुम्हाला ज्ञान दिलं जाईल. ठीक आहे म्हणले, मी परीक्षा द्यायला तयार आहे राजे, तुम्हाला काय घ्यायची ती घ्या परीक्षा. असं म्हटल्यावर त्यांनी सांगितलं, मंत्र्याला बोलून घेतलं आज संध्याकाळी सहा वाजता, कारण संगीताची मैफल बसवा, सर्व स्त्रिया अप्सरा जे आहेत नाचगाणं करणाऱ्या त्यांना सर्व बोलवा. नाच गाण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला. सर्व मंत्रिमंडळाला नाच गाण्याचं आमंत्रण देण्यात आलं, पब्लिकला आमंत्रण देण्यात आलं. मोठा असं ही करा आणि तिथं तुम्हाला त्या परीक्षेमध्ये तुम्हाला काय करावं लागेल सुखदेवजी महाराज, तुमच्या हातामध्ये काटोकाट भरलेली समई दिली जाईल, ती तेलानं भरलेली राहील, तिच्यामध्ये दिवा राहील तो कारण चालू, आणि त्याच्यामधलं एक जरी थेंब खाली पडलं तर सैनिकाला सांगितलं की ह्यांचं लगे मुंडकं छाटायचं. तर असे पाच सहा सैनिक तलवारीच्या धारा नंग्या तारा घेऊन त्यांच्या पाठीमागं तुम्ही राहायचं, थेंब पडल्या पडल्या यांचं मुंडकं छाटलं जाईल असा आदेशही दिला. आणि त्यांना सांगितलं की सुखदेवजी महाराजाला तुमचं लक्ष त्या समईकडं तर राहिलंच पाहिजे आणि तुमचं लक्ष इकडं नाच गाणामध्ये बी राहिलं पाहिजे, इथं काय चाललेलं आहे, कारण मी तुम्हाला नंतर प्रश्न विचारणार आहे. दोन्ही परीक्षामध्ये तुम्हाला उत्तीर्ण व्हावं लागेल. सुखदेव महाराजाला वाटलं काय येऊन माझ्या जीवनामध्ये फसलो, वडिलांनी मला कशाला मरणाच्या दाढेमध्ये घातलेलं आहे असं त्यांच्या मनामध्ये वाटू लागलं. आता बचायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये ते नाचगाणं गेलं खड्ड्यात, कारण समईमधलं तेल एक जरी थेंब जरी खाली पडलं तरी हे आपला राजा मुंडकं उडविल्याशिवाय राहणार नाही, कारण तो राजा आहे. आणि मग त्याच्यामुळं त्यांनी ठरविलं की आपल्याला काही घेणं देणं नाही, समईमधलं तेल एक थेंब सांडू द्यायचं नाही, असे त्यांच्या मनाचा निर्धार झाला.
चार पाच तासाची ही मैफल चाललेली आहे. त्यांचं पूर्ण लक्ष समई, ते तेल आणि त्यांचं चालणं, त्या कारण त्या मैफली भोवती फिरायचं आहे. फिरत असताना तेल सांडायचं नाही. त्यांच्या मागे हे नंगे तलवार घेऊन त्यांचे सैनिक आहेत. चार पाच तासानंतर एक थेंबही कारण सुखदेवजी महाराजाच्या समईमधलं खाली पडलेलं नाही. आणि मग पडलेलं नसल्यानं मग त्या राजानं बोलून घेतलं, सुखदेवजी महाराज तुम्ही तेल सांडलं नाही, एका परीक्षेमध्ये तुमच्या जीवनामध्ये तुम्ही उत्तीर्ण झालेला आहात. मात्र आता दुसरी जी परीक्षा आहे, तुम्हाला इकडं नाच गाण्यामधलं काय आठवतं म्हणले, कोणतं गाणं त्या स्त्रीनं म्हणलं, कोणते अलंकार त्या स्त्रीच्या अंगावर होते, कोणती साडी त्या स्त्रीच्या अंगावर होती, असे प्रश्न विचारल्यानंतर सुखदेवजी महाराज म्हणले, राजेन माझं लक्ष अजिबात तिकडं नव्हते, माझे कान तिकडं नव्हतेच, मला काय ती चाललेलं आहे माझ्या जीवनामध्ये मला काहीच ऐकू आलेलं नाही. माझं पूर्ण लक्ष कारण माझ्या समयीकडं होतं. एक थेंब जरी खाली पडलं तरी मला माझ्या जीवनामध्ये प्राणाला मुकावं लागत होतं, म्हणून माझं लक्ष दुसरीकडं नव्हतंच. असं म्हणल्यावर अरे अरे हसले मोठ्यानं जनक राजा, तुम्ही एका परीक्षेत पास झालात, मात्र एका परीक्षेमध्ये नापास झालात, जावा तुमच्या पिताजीला निरोप द्या असं म्हटले. आले सुखदेव महाराजाला त्यांच्या जीवनामध्ये, कारण कसली परीक्षा आहे आणि काय ह्यांनी उपदेश माझ्या जीवनामध्ये केला. आले वेदव्यासला सर्व हकीकत सांगितली. वेदव्यास तेही अंतर्ज्ञानी. अरे राजा काही सामान्य राजा नाही तो, आत्मज्ञान ब्रह्मज्ञान ज्ञानाचा सागर आहे तुझ्या जीवनामध्ये. तुला अजून ज्ञान तुझ्या जीवनामध्ये राजानं काय उपदेश केला तुझ्या जीवनामध्ये तुला कळालेला नाही. चल म्हणले आपण जाऊ म्हणले. आणि आल्यानंतर हे दोघंही बापलेक कारण जनक राजाकडे मिथिला नगरीमध्ये आलेले आहेत. त्यावेळेस जनक राजानं सांगितलं की मी माझ्या जीवनामध्ये सुखदेव महाराज कसं राहायचं, तुम्ही संसारामध्ये जन्माला आल्यानंतर कसं राहायचं, जसं त्या समयीवर तुमचं पूर्ण लक्ष होतं, तेलाचा एक थेंब चा सांडायचा नाही, तुमचं लक्ष कसंच त्या नाचगाण्यामध्ये नव्हतं, काय गाणं म्हटलं, काय अलंकार होते हे लक्ष नव्हतं, तसं माझ्या जीवनामध्ये मी संसारामध्ये आहे म्हणले. हे राजवैभवामध्ये माझं कसलंच लक्ष नाही, मी माझ्या जीवनामध्ये त्या आत्मज्ञानामध्ये ब्रह्मज्ञानामध्ये लीन झालेला आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये संसार केला, लग्न केलं म्हणून तुम्ही संसारामध्ये अडकता, हे तुमचं चुकीचं आहे. हा उपदेश त्यांच्या जीवनामध्ये त्यांना पटला. आणि जनक राजाला त्यांनी गुरु करून घेतलं आणि राजाच्या आज्ञेमुळं सुखदेव महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये लग्न केलं. त्यांना दोन मुलं झाले. म्हणून असे हे चिरंजीव असणारे जनक म्हणजे सुखदेव महाराज, अशी त्यांची कथा आहे. आता भीष्माचार्य हे भीष्माचार्य हे सोमवंशातील राजा असून शंतनू आणि माता गंगेच्या पोटी त्यांचा जन्म झालेला आहे. ब्रह्मदेवाने गंगेला शाप दिला होता, कारण या धर्तीवर तू कारण तुला जन्म घ्यावा लागल. आणि ही गंगा धर्तीवर जन्माला आली आणि ती गंगेचं स्वरूप पाहून शंतनू राजा तिच्या प्रे प्रेमामध्ये पडला आणि तिला लग्नाची आट घालून आल्यानंतर गंगेनं सांगितलं, माझी एकच आट आहे, मी तुमच्याशी लग्न करण्यास तयार आहे, पण तुम्ही मला का हा प्रश्न माझ्या जीवनामध्ये विचारायचा नाही. का हा प्रश्न तुम्ही विचारला की त्या दिवशीच तुमचं माझं नातं सुटलं, मी तुम्हाला सोडून जाणार, असं तिनं स्पष्ट सांगितल्यानंतर प्रेमामध्ये मन मनुष्य त्याच्या जीवनामध्ये आंधळा असतो. यांनी हो म्हटले आणि त्या गंगेशी लग्न केलं. आणि मग हस्तिनापूरची महाराणी ही गंगा त्यांच्या जीवनामध्ये झालेली आहे. यांचं सुंदर असा संसार चालू झालेला आहे. मग गंगेला एक पहिला मुलगा झाला आणि मुलगा झाल्यानंतर या गंगेनं काय केला, तो झालेला मुलगा राजाला दाखविला आणि तो मुलगा घेऊन त्यांच्या देखतच त्या गंगेमध्ये गेली आणि त्या मुलाला सोडून आली. राजाच्या मनाला अत्यंत दुःख झालं. का म्हणून प्रश्न पत्नीला विचारायचा नाही. पत्नीच्याही प्रेमामध्ये आणि मुलाच्याही प्रेमामध्ये राजा त्याच्या जीवनामध्ये त्याला दुःख झालं, पण काय करतो, प्रश्न जर विचारला तर गंगा आपल्याला सोडून जाणार, म्हणून मग त्यांनी प्रश्न विचारला नाही. असं करीत करीत तिनं सात पुत्र त्या गंगेमध्ये, पुत्र झाला की त्या गंगेमध्ये नेऊन सोडायचा. कारण मग शंतनू राजाचा पारा अनावर झाला. पुत्र मोहाने त्याच्या जीवनामध्ये तो व्याकुळ झालेला राजा आठवा पुत्र झाला आणि तिच्या मागं मागच गेले गंगेच्या. गंगेला थांब म्हणले ती मधी सोडित असताना थांब म्हणल्यानंतर गंगा थांबली आणि त्या मुलाला सांगितले की आता ह्या मुलाचं नाव देवव्रत आहे, तुमचं माझं नातं संपलेलं आहे, म्हणून हा मुलगा मी तुम्हाला देते, पण या मुलाला मी सर्व ज्ञान त्याला सर्व ज्ञान दिल्यानंतर परिपूर्ण करून तुम्हाला देते. म्हणून गंगेनं कारण देवव्रत यांना वशिष्ठ मुनीकडं वेद याचं पठण करण्यासाठी शिक्षणासाठी पाठविलं. परशुराम यांच्याकडून धनुर्विद्या, सर्व शास्त्राचं ज्ञान, राजधर्म, नीती, न्याय हे सर्व ज्ञान त्याला शिकवून सोळाव्या वर्षी गंगेनं तो मुलगा कारण शंतनू राजाच्या हवाली केला आणि गंगा निघून गेलेली आहे. आता तो त्याच्या जीवनामध्ये शंतनूला पाहिला, तो शूर आहे, पराक्रमी आहे, वीर आहे. कारण या पुत्राला या जगामध्ये कुणीच हरविणार नाही. एवढा पुत्र तुमचा न्यायप्रिय आहे, एवढा पुत्र तुमचा तुमच्यावर प्रेम करणारा तुमचा हा मुलगा आहे, असं माता गंगेनं आपल्या पत पतीला सांगितलं शंतनू राजाला. आणि तिच्या जीवनामध्ये निघून गेली. आता पत्नीचं दुःख आधीच त्यांच्या जीवनामध्ये त्यांना झालेलं आहे. मात्र पुत्र आल्यानंतर त्या पुत्राच्या प्रेमामुळं त्यांचा संसार परत चालू झाला आणि हस्तिनापूरचा भावी युवराज म्हणून त्यांना घोषित करण्यात आलं. युवराज म्हणून त्याचा राज्याभिषेक करण्यात आला. आणि राज्याभिषेक केल्यानंतर त्यांना पत्नीचं दुःख त्यांच्या मनामध्ये आधीच होतं. आणि एक दिवस ती सत्यवती दिसली फिराय गेलं असताना आणि सत्यवतीच्या प्रेमामध्ये राजा शंतनू पडला. आता त्या सत्यवतीला लग्नाची मागणी घातली. सत्यवतीनं सांगितले की माझ्या वडिलाला विचारा. मग ते वडिलाला विचारल्यानं वडील म्हणले, मी तुम्हाला मुलगी द्यायला हरकत नाही, तुम्ही पण माझ्या मुलीपासून होणारा मुलगा तुमच्या राजाचा उत्तराधि उत्तराधिपत्य झाला पाहिजे, म्हणजे राजगादी त्याला मिळाली पाहिजे. जो तो तुमचा जो देवव्रत आहे त्याला राजगादी देता येणार नाही. राजाच्या अंतकरणाला अत्यंत दुःख झालं, अत्यंत प्रेम असणारं त्यांचं, कारण देवव्रतवर आता काय होय म्हणावं नाही म्हणावं. आणि राजा परत आले आणि राजवैभवामध्ये त्यांच्या जीवनामध्ये मनच लागणं आता इकडं प्रेमामध्ये पडलेलं आहे. हस्तिनापुरावर त्यांचं लक्ष राहिलेलं नाही आणि ते सतत त्यांच्या जीवनामध्ये एकांतवासामध्ये बसून आलेले आहेत, दुःखी आहेत. कारण आता देवव्रतला आपले वडील का दुःखी आहेत हे कळायला तयार नाहीत. बाबा का दुःखी आहात ते सांगायला तयार नाहीत. आता ही झालेली घटना कशी सांगावी? मंत्रिमंडळाला देवव्रत यांनी विचारा, राजाला का दुःख आहे, राजाच्या जीवनामध्ये का दुःख झालेलं आहे विचारा. त्यावेळेस महामंत्र्याने राजाला विचारलं. त्यांनी सांगितलं, मी सत्यवतीच्या प्रेमामध्ये पडलेलो आहे. तिनं अशी आट घातली, माझ्या जे पोटी जन्माला जन्म घेणारा मुलगा आहे तोच हस्तिनापूरचा कारण आधिपत्य होईल, त्याच्याच हातामध्ये राजवैभव दिलं जाईल, अशी आट तिनं घातलेली आहे. कसं करावं अशी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना प्रश्न पडलेला आहे.
त्यावेळेस मग ही घटना देवव्रत त्यांच्या कानावर पडली आणि ते वडिलाचं दुःख त्यांनी जाणून घेतलं आणि ते सत्यवतीकडं आणि त्या तिच्या वडिलाकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही बिनधास्त, कारण माझ्या वडिलाशी तुम्ही लग्न करा. सत्यवतीला म्हणले नाही, म्हणले तुम्ही त्या राजेचे, कारण राजगादीवर बसताल, माझा मुलगा राजगादीवर बसला पाहिजे. त्यांनी सांगितलं मी माझ्या जीवनामध्ये मी नाही, मी वचन देतो तुमचाच मुलगा राजगादीवर बसविला जाय बसविला जाईल. त्यांनी म्हणतात वचन देऊन काय फायदा आहे, म्हणले तुम्ही लग्न तर करताल. मग त्यांनी म्हणले मी लग्नही करणार नाही, प्रतिज्ञाच केली, कारण आजन्म माझ्या जीवनामध्ये ब्रह्मचारी राहील आणि हस्तिनापूरचं कारण संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्या जीवनामध्ये घेईल, मी राजगादीवर कधीच बसणार नाही, अशी भीष्म प्रतिज्ञा म्हणतात. आणि त्या सत्यवतीला घेऊन आले आणि शंतनू राजाबरोबर तिचं लग्न लावून दिलं. आणि ज्यावेळेस ही घेऊन आल्यानंतर लग्न लागल्यानंतर मुलांना आपला आपल्यासाठी नवरी आणावी आणि आणि आपलं लग्न लावून देवं म्हणून राजानं मग त्यांना वरदान दिलं, इच्छा मरण तुमच्या जीवनामध्ये हा वर तुम्हाला, कारण हे वरदान राजानं त्यांच्या जीवनामध्ये दिलेलं आहे. अशी महान कथा आपण हे दोन चरणाचं कारण इथंच थांबू. उर्वरित दोन चरणावर भाग दोनमध्ये मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीन. हे झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय तुम्ही सर्व प्रिय आत्मा, कारण एकनाथ बाबाच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.